होतं असं वाटतं. हे गाजर दाखवलं जात आहे का का ह्याच्या पाठीमागे काही षडयंत्र आहे?
आणि दुसरीकडे ज्या वनतारावर तुम्ही आक्षेपा आक्षेप नोंदवला होता त्याच वन
त्याच्यामध्ये कोल्हापूरला हत्तीचं सेंटर आणणं, त्याच्यासाठी जमीन उपलब्ध करून देणं, मग सरकारी कामाने सहा महिने थांब, त्याच्यामध्ये वेळ जाणं, आणि मग आमच्या माधुरीचं काय?
नाही, तुम्ही वनताराच्या का-
मा तुम्हाला जे काय करायचं इथं कोल्हापुरात नंदनवन करा, आमचं आम्ही स्वागतच करू, पण पहिला माधुरीला इथं आणा.
नाही, तुम्ही वनताराच्या कार्यपद्धतीवर आक्षेप नोंदवला होता आणि त्यांचीच सेंटर यावं अशा प्रकारची भूमिका पुन्हा तुमची आहे, काय म्हणणं?
मी कुठलीही भूमिका घेतलेली नाही आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की माधुरीवर उपचार आमच्या डोळ्यासमोर झाले पाहिजेत.
श्रीकांत पाटील.
बाकी इतर प्राण्यांच्यावर उपचार करण्यासाठी जामनगरला उपचार करण्याच्या ऐवजी इथं करणार असेल आणि जे काही सेंटर करायचं असेल, समजा केलंच, मला माहीत नाही करणार आहेत का नाही, सरकार सरकारनं अनेक घोषणा केल्या, त्यातली ही घोषणा असू शकते. मुळामध्ये त्याच्यामध्ये कुठलंही संशोधन केंद्रामध्ये जनतेला थेट आत जाता आला पाहिजे, तिथं बघता आलं पाहिजे, त्यात ॲक्सेस असला पाहिजे. त्यात गुप्तता काय आहे, त्यात काय असं काही वेगळं गुप्त ठेवण्यासारखं काय आहे, किंवा काही शत्रू राष्ट्राला त्यातली काही माहिती मिळेल असं काही गुप्त गुपित आहे काय? सगळ्या जनतेला खुलं ठेवलं पाहिजे.